नमस्कार मित्रांनो, मी Sachin palkar तुमचं दिल से स्वागत करतो आपल्या दिलसे कोकणकर या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे गावी गावी ग्रामदेवतेचा वार्षिक उत्सव आहे. समोर बघाल तर मंदिर आहे आणि सगळे ग्रामस्थ मुंबईकर सगळे आज आलेले आहेत. हे बघा, इकडे सगळीकडे बघाल ना तर सगळे गाववाले आलेले आहेत आणि हा सगळा जल्लोष चालू आहे. सोबत भाव आहे आपला प्रवीण. खूप दिवसानंतर, म्हणजे मला वाटतं पहिल्यांदा व्हिडिओमध्ये ना, हां, पण लहानपणापासूनचे जिगरी यार आहोत आम्ही, खूप जिगरी यार.
हो, पहिला पहिलाच
तर आज देवीच्या कार्यक्रमाचा हा व्हिडिओ असणार आहे, भक्तिमय असणार आहे पूर्ण व्हिडिओ, तर नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा.
नक्कीच आणि नक्कीच तुम्हाला सगळ्यांना आवडेल. आणि व्हिडिओ झाल्याच्या नंतर ना लास्टला काय तुम्हाला कसं वाटतं ते कमेंटमध्ये जरूर सांगा.
Thank you thank you. फुलांनी सजवत आहे तिकडे, हे बघा. या साईडला आहे ना मित्रांनो, आपल्या Gaimukh गावचे सगळे युवा पिढी मस्त जेवणाचं काम आणि कांदे वगैरे कापायला बसलेले आहे. हे बघा, सगळे आपले गायमुखची युवा पिढी आहे. हा काय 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 हा, आणि इकडे आहे ना महिला मंडळ सगळे लसूण वगैरे सोलतात, सगळे एकत्र येऊन काम करतायत. हा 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 नरेश चाचल्या मला नेहमी बोलतात व्हिडिओ मध्ये मला घेत नाही, आज स्पेशल घेतोय. टमाटर कापतेत. नाही नाही जाऊ दे. तर प्रत्येक वेळी मला फोन बोलतात, फोन करून मला घेतली नाही कुठल्या व्हिडिओ मध्ये. फुल फुल घेतले आज. हा एमडी एमडी लसूण सोलतायत. हे बघा प्रसाद म्हणताय. आणि तात्या काय उपमा आहे ना आज? उपमा आहे ना, उपमा उपमा आहे. इकडे पण भाजी वगैरे करतात, बियम आहे तिकडे आपले. हा प्रसादीची तयारी ना. हे बघा, ड्रायफ्रूट केळी वगैरे सगळे कापून घेत आहेत. प्रणील नाश्त्याला काय? हा बघा मस्त उपमा झालाय. पाणी प्यायचं आहे तो तिथे आहे.
त्या साईडला ना पूजेची तयारी आता चालू आहे मस्त सगळे. हरी भाऊ जय हरी. इकडे आहे ना वरण डाळ बनलेलं आहे. मला काय
हा राईस.
जिरा राईस बनतं वाटतं. जिरा टाकलेत आणि पाणी ठेवलेलं आहे उकळायला.
जिरा राईस, जिरा राईस,
जिरा राईस. राईस कुठं आहे?
राईस आता टाकणार आम्ही.
हा, उकळी आल्यावर राईस टाकणार आहेत.
केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. हात उठा आणि हात दोन्ही पकडा. त्या हळूहळू पकडा. दोघांनी हात दोन्ही पकडा.
आवड निरंतर आवड निरंतर आवड निरंतर आवड निरंतर आवड निरंतर आवड निरंतर हेची दाना, हेची दाना, हेची दाना, हेची दाना तुळसे हार गळा काजे पीतांबर, तुळसे हार गळा काजे पीतांबर, काजे पीतांबर. जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. रखुमाई रखुमाई रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, रखुमाई रखुमाई रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. रखुमाई रखुमाई रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, रखुमाई रखुमाई रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई, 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 जय जय विठोबा बोला पिता तो आंबे गोंधळा येई हो जगदंबे. येई हो जगदंबे गोंधळा येई हो जगदंबे, येई हो जगदंबे गोंधळा येई हो जगदंबे. मागतो आईचा जोगवा, जोगवा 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 मागतो आईचा जोगवा. आई उठे अंबाबाई, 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 आई उठे अंबाबाई. जोगवा मागतो आईचा जोगवा, गावदेवी आईचा मागतो जोगवा, जोगवा मागतो आईचा जोगवा, गावदेवी आईचा मागतो जोगवा. आदिशक्ती तू दीनाची माऊली, आदिशक्ती तू दीनाची माऊली, आदिशक्ती तू दीनाची माऊली, आदिशक्ती तू दीनाची माऊली. शरण तुला आलो मावर सावले, शरण तुला आलो मावर सावले, तुझ्याच नामाचा, तुझ्याच नामाचा मणी ऐकू दे जोगवा आईचा जोगवा, जोगवा मागतो आईचा जोगवा, जोगवा मागतो आईचा जोगवा, जोगवा मागतो आईचा जोगवा. तुझी प्रेमळ ही माया भक्तांना देई छाया, भक्तांना देई छाया, भक्तांना देई छाया. तुझी प्रेमळ ही माया भक्तांना देई छाया, भक्तांना देई छाया, भक्तांना देई छाया. ओढ जीवाची जाईल जाईल का हो वाया, आई ओढ जीवाची जाईल जाईल का हो वाया? ओढ जीवाची जाईल जाईल का हो? सात राहू दे, सात राहू दे, मुखी पानाच्या ग मिळाली आईचा जोगवा, जोगवा मागतो आईचा जोगवा, जोगवा मागतो आईचा जोगवा, जोगवा मागतो आईचा जोगवा. जोगवा मागतो आईचा जोगवा, जोगवा मागतो आईचा जोगवा, जोगवा मागतो आईचा जोगवा, जोगवा मागतो आईचा जोगवा.
बघा.
आणि देवीच्या दर्शनाला सर्व लाईन लागलेले आहे. सगळे मुंबईकर ग्रामस्थ आज मस्त भक्तिभावाने तल्लीन होऊन सगळे आलेले आहेत.
हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
आता सगळे पूजा आरती झाली आणि दुपारची वेळ आहे. सगळे आता जेवणाची तयारी चालू झाली इकडे. हे बघा, हे बघा. तर मित्रांनो, थोडक्यात तुम्हाला देवीचा उत्सव दाखवलेला आहे. तर आता मुंबईला जातोय आम्ही ना सरस. संध्याकाळची उद्या सारसची शाळा आहे, त्याच्यामुळे लवकर निघतोय. रात्रीपर्यंत कार्यक्रम असतो, हरिपाठ, भजन, जागर वगैरे सगळं असतो. पण हे व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ कसे वाटले नक्की सांगा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून समोरचा बेल आयकॉन दाबा, त्याच्यामुळे आमच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. तोपर्यंत बाय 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 बाय.